पॅरिसमधील एका आंतरराष्ट्रीय संस्थेनं परस्पर कोणताही नामोल्लेख न करता कोल्हापुरी चप्पलचं ब्रँड वापरले. याबाबत तातडीनं महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सनं केलेल्या तक्रारीसह पत्राची दखल घेत संबंधित संस्थेनं दिलगिरीचं पत्र पाठवले. ही संस्था कोल्हापुरात येऊन कोल्हापुरी चप्पलबाबत सविस्तर माहिती घेणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष ललित गांधी यांनी TV नेक्स्ट मराठीशी बोलताना दिली.
आणि सूत्र देता देताच एक चांगला तर वाईट घडेल असं झालेलं आहे. रात्रीच तुम्हाला पत्र आलं कोल्हापुरी चप्पलच्या पेटेंट आणि ह्या सगळ्याबद्दल, तर ह्या काय भावना आहेत आपल्या?
प्राडा हा जगातला सर्वात मोठा फॅशनचा ब्रँड आहे. इटालीमधल्या त्यांच्या प्रदर्शनामध्ये त्यांनी कोल्हापुरी चप्पलचं डिझाईनचं चप्पल त्यांचं म्हणून प्रदर्शित केलं. त्यामुळं कोल्हापूरच्याच नव्हे तर भारत सर्व तमाम भारतीयांच्या भावना दुखावल्या आणि महाराष्ट्र चेंबर जी महाराष्ट्राच्या व्यापार उद्योग क्षेत्राची शिखर संस्था आहे त्यांनी याची तात्काळ दखल घेतली. अनेक या संदर्भातले कारागीर विक्रेते मला भेटायला आले होते, त्यांच्या मागणीची दखल घेऊन मी प्राडाशी पत्रव्यवहार केला. चेंबरचं ते एक आंतरराष्ट्रीय स्तरावर जे जे संबंध आहेत त्या संबंधाचा वापर केल्यामुळे प्राडाने सुद्धा याची तात्काळ गांभीर्याने दखल घेऊन हे कारागिरी ही भारतीय आहे, कोल्हापुरी चप्पल आहे हे त्यांनी मान्य केलं. या पुढच्या काळामध्ये विक्रीला जाण्यापूर्वी कोल्हापूरच्या कलाकारांची महाराष्ट्र चेंबरच्या पदाधिकाऱ्यांसमवेत एकत्रितपणे चर्चा करण्याचं सुद्धा त्यांनी लेखी मान्य केलं आणि एवढ्या मोठ्या कंपनीनं हे लेखी दिल्यामुळं कोल्हापुरी चप्पलाला येणाऱ्या काळामध्ये अतिशय चांगले दिवस येतील यामध्ये माझ्या मनात कोणतीच शंका नाही.